तर लास्ट ब्लॉगमध्ये मंडळी आम्ही कळंबोलीची मिसळ खाऊन निघालो होतो घाटकोपरला. घाटकोपरला पोहोचलोय आता भटवाडीमध्ये. चला तर आता ब्लॉगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
सो फायनली आम्ही भटवाडीला पोहोचलो आहे. ही बघा ही गल्ली आहे. इथून मा- इथून आता ताईचं घर आहे माधुरीच्या ताईचं. So लगेच पोहोचलो. मला वाटतं पन्नास मिनिटात पाऊन पाऊन तासात पोहोचलो आहे.
हा
त्यांनी आणि शुभ्र्या ही बघा ही लहान मुलांसोबत खेळते. एवढी मोठी झाली तरी.
ए त्याची मम्मी गेली त्याची मम्मी मला खेळ त्याच्यासोबत.
खेळ त्याच्यासोबत म्हणून लहान मुलांसोबत खेळायला लागली ही.
कुठे गेली त्याची मम्मी का
ही शुभ्री आहे लहान अं, ताईची लहान मुलगी. आणि ताई गेले कुठे गेले ताई? पुण्याला गेले जरा कामासाठी. सो दोन दिवस आम्हाला इथे राहायचं आहे.
गावी गेले गावी रुद्र दोघं जुडवा आहे जुडवा.
आणि हा आहे मल्हार बरोबर ना? रुद्र रुद्र. शुभ्रा जा ना आपल्याला पाणीपुरी आण आणि एक शेवपुरी आणि एक सँडविच.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
तिकडे पण होतं ना बॅक साईडला खाली गेल्यानंतर तिकडे आहे ना
हे जवळ आहे हे जवळ आहे.
आणि आत्ता आम्ही ठरवलंय
बाहेर चाललोय आम्ही पाणीपुरी खायला कारण चिकन आणायचं संध्याकाळी बिर्याणी करूया. तनू बिर्याणीचा राईस आहे का?
मी तर मी तर काय चिकन खाणार नाही सोडलंय. सो मी अंडी खाणार आहे अंडा बिर्याणी.
हा, तुला अंडा टाकूया आपण बिर्याणी.
नाही नाही नॉर्मल असेल तरी चालेल अंडा नसेल तरी चालेल मला. मी नॉर्मल खातो. विदाऊट अंडा आणि विदाऊट चिकन राईस खाईन ओनली राईस ओनली राईस येस.
मग नुसतं नुसतं राईस खायचास? किती राईस घालायला लागेल त्या चिकन?
त्याला काय का? एक शेवपुरी सांग एक प्लेट. तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या बाकीचं.
हिला पण शेवपुरी खायची.
शेवपुरी तुला पण?
चपटीवालीच ना?
चपटीवाली किंवा एक गोलवाली घे एक चपटीवाली घे असं घे.
ना आपण सपोर्ट करायला पाहिजे तरच पुढे आलं पाहिजे.
हो आणि फायनली आपले दादा भेटले सबस्क्रायबर आहेत
म्हणजे भेटून खूप बरं वाटलं.
हा
तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. असेच पुढे राहत जा.
thank you thank you आणि आम्ही आलो इकडे चिकन घ्यायला सो आज चिकन बनणार आहे सो इकडे आल्याने दादाने ओळखलं नाव काय आपलं
Thank you very much. माझं नाव सनीत विलास जाधव.
सनी जाधव सो बरं वाटलं तुम्हाला पण भेटून म्हणजे एवढ्या लांब पण सबस्क्रायबर आहेत आपले आणि मराठी माणूस असल्यामुळे लगेच ओळखतात है ना thank you thank you आणि आता माधुरी बनवते चाय गरमागरम चाय आणि ब्रेड.
हो खूप खूप खूप. हो नक्की hundred percent hundred percent. Thank you
आणि इकडे बघा भरमसाठ बटर आलेला आहे आणि इकडे भरमसाठ पाव आलेले आहेत आणि भरमसाठ चाय पण आलेला आहे आणि ब्रेड बटर खाणार आहे आता आम्ही
अरे नाही तुझा फोन तुझा फोन काकाकडे आहे.
चहा आणि ब्रेड काय आहे?
आणि आता आम्ही खेळतोय UNO UNO मला खेळ ॲक्च्युली मला खेळता येत नाही UNO अं, माधुरी रूल सांगते कसे खेळायचे ते.
हा मी तुला शिकवते.
आणि आता शुभ्रा आणि तन्नू मी आणि माधुरी चौघ जण खेळणार आहे.
हम्म येस येस ये मी पत्तेचा हे सांगते.
इकडे बघा. ये ना शुभ्रा लवकर.
ये तनू
तनू ये कमॉन.
हे बघ हे रिवर्स ठीक आहे.
हा हे रिवर्स
रिवर्स गेम असा चाललाय टाकला तर रिवर्स थांब हा शफलिंग कार्ड कुठे गेलं शुभ्रा?
हा आणि परत असं काय
हे रिवर्स, हे स्किप. स्किप म्हणजे शुभ्राने टाकलं तर माझी डाय स्किप होणार तुझ्यावर जायचा हे प्लस टू हिने टाकलं तर मी दोन पत्ते उचलणार पण जर माझ्याकडे प्लस फोर असेल तर मी त्याच्यावर प्लस फोर टाकू शकते पण माझ्याकडे प्लस टू असेल तर मी प्लस टू नाही टाकणार याच्यावर, मला दोन पत्ते उचलायला लागणार.
कळालं स्किप तुझे बरोबर. प्लस टू घ्यायचे दोन पत्ते एक्स्ट्रा उचलणार. बरोबर. अच्छा, प्लस टू असेल तर नाही.
ठीक आहे? हा प्लस टू वर प्लस टू नाही हा प्लस टू वर प्लस फोर, पण प्लस फोर वर प्लस टू नाही.
म्हणजे अप्पर लेवलचं ते करायचं. ओके, कळालं मला अप्पर लेवलच वापरायचं.
ठीक आहे हा, हे झालं. एंड एंडला काय आहे की UNO बोलायचं, ठीक आहे. एंडला काय मेन ऐक.
कार्ड संपले तर.
आपल्याला खाली करायचे कार्ड्स
हे बघ हे वाईल्ड वाईल्ड म्हणजे काय? हे बघ हे ब्लॅक, हे पण टाकलंस, हे टाकलंस तर तू तुझ्याकडे पॉवर आहे की तू कलर चेंज करू शकतोस.
Wild.
फॉर एक्झाम्पल आता खाली रेड चाललाय, ठीक आहे, तू हे टाकायचं कलर चेंज टू हा, म्हणजे तू सांगू शकतोस कलर change to प्लस फोर घेऊन ज्याने टाकलाय ना प्लस फोर, तो सांगणार कलर चेंज टू येलो.
अच्छा, कलर चेंज. मग चार पत्तेच आहे ना प्लस फोर? Okay.
खाली रेड आहे तर त्याचे आणि हा पण कार्ड सेम आहे.
म्हणजे त्याकडे राईट्स आहेत.
हा ह्याच्यामध्ये काय बेनिफिट नाही, फक्त तू कलर चेंज करू शकतोस.
ह्याच्यात
जसं फॉर एक्झाम्पल आता ह्या लोकांनी सगळ्यांनी रेड टाकलं, माझ्याकडे रेड नाहीये.
वाईल्ड टाकले मी
ठीक आहे, तर रेड नाही तर मी काय सांगणार कलर चेंज टू ब्लू. माझ्याकडे ब्लू भरपूर आहेत म्हणून मी काय सांगणार कलर चेंज टू ब्लू.
ओके
अभी
म्हणजे दोन कार्डमध्ये ताकद आहे त्या. Wild.
नहीं ये ये तुम्हारे पास तुमको जब डालना है तुम डालो ठीक आहे आता आता हे हे असे पत्ते खाली असणार सगळे ठीक आहे पत्ते आहेत हातामध्ये हम्म? सात पत्ते आहेत. जर तुमच्याकडे रेड नाहीये खाली टाकायला वाईल्ड कार्ड पण नाहीये प्लस फोर पण नाहीये तर खालून एक पत्ता उचलायचा
परत एकदा बोल
मी तुम्हाला सात सात पत्ते वाटले बाकीचे आपण कसं तिर्री चौका खेळतो आपण जोड्या लावतो तसं हे पत्ते असे खाली असणार ठीक आहे आता माझ्याकडे प्लस फोर पण नाहीये आणि माझ्याकडे वाईल्ड पण नाहीये आणि खाली सगळे रेड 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 टाकतायत माझ्याकडे रेड पण नाहीये तर मी एक पत्ता उचलणार जर तो रेड असेल तर मी टाकणार रेड नसेल तर तो माझ्या बकेटमध्ये गेला मला जमा करायला लागणार
हा. हं, बरोबर हा. बरोबर हा. हं. बरोबर हा. अच्छा.
मग अजून एक घ्यायचा
हा. नाही घ्यायचा मग दुसरा पर्सन खेळणार ठीक आहे
आणि मग
अच्छा.
आणि मेन मोटो काय आहे उनोचा की पत्ते संपवायचे
अभी मजा आएगा ना भिड़ो।
हा.
ठीक आहे हा मेन मोटो आहे दुसरी गोष्ट सात पत्ते तुमच्या हातात आहे ठीक आहे सात पत्ते तुमच्या हातात आहे शेवटला तुमच्या हातात किती पत्ते आहेत जर दोन पत्ते आहेत.
हं.
ठीक आहे असे हे सात पत्ते तुमच्या हातात आहेत ठीक आहे संपून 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 शेवटला दोन राहिले.
हं.
दोन मध्ये वाईल्ड नसला पाहिजे.
ओके.
हा, शेवटीचे दोन पत्ते ते फक्त नंबरचेच असले पाहिजे, कुठला पण नंबर असो, कुठला पण असा.
म्हणजे वाईल्ड यूज झाला पाहिजे आधीच.
<coughs> वाईल्ड म्हणजे कुठला पण असा तिर्रमवाला खानवाला जो आहे ना म्हणजे जो पॉवरवाला कार्ड आहे पॉवर कार्ड तो नसला पाहिजे.
कळालं मला.
हातामध्ये. दोनच असले पाहिजे. दुसरी गोष्ट हात टाकताना UNO बोलायचा.
ओके.
दोन पत्ते दोन मधला एक टाकला की लगेच UNO बोलायचं नाही बोललं. दुसऱ्याने तुला कॉट बोललं तर गप चार पत्ते उचलायचे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल।
परत चार पत्ते उचलायचे.
हा म्हणजे दोन पत्ते राहिले दोन पत्ते राहिले माझे दोन पत्ते राहिले खाली रेड चाललाय मी टाकला UNO UNO लगेच दोन पत्ते राहिले दोन UNO बोलायचं.
हम्म. काल UNO UNO.
मी नाही बोलली.
हा.
आणि तू मला कॉट बोललास तर मी चार पत्ते उचलणार.
हा. अरे बापरे आता डबल गेम आहे.
तर हे हे खाली हे खाली ठेवलं एक खाली ठेवलंच पाहिजे.
डबल धमाका.
खाली ठेवून मग टा- बोलायचं UNO लगेच UNO बोलायचं नाही बोलले.
मी God me God me God कॉड कधी बोलणार कॉड
खाली टाकतानाच बोलायचं ना टाकताच UNO.
तू तू बोललीस.
दुसरा बोलणार
नाही बोललीस UNO तर पिणार तू इनो.
तू टा तू असं टाकलंस आणि विसरून गेलीस तर दुसरा मला कॉट लगेच अच्छा.
घाण जगाचा लेम जो हा कॉट
शफल हँड्स सगळ्यांच्या हातातले पत्ते गोळा करणार पिसणार आणि परत सेम प्रमाणात वाटणार.
शफल अँड
म्हणजे ह्याचा फायदा कोणाला होतो? ज्याच्याकडे जास्त पत्ते आहेत ना त्याचे पत्ते सगळ्यांकडे वाटले जातात.
पत्ते. क्या ही गेम है.
बढिया है खेलेगा तो मजा आएगा
मेरे को अभी भी कुछ नहीं
हम्म, आता जय- गणपती बाप्पा मोरया.
चलो वन टू थ्री पत्ता डाल रही हूँ इसमें जो भी है उसके ऊपर डालना है ग्रीन अभी ग्रीन पे ग्रीन डालना है या फिर जो नंबर है नीचे वो भी डाल सकते हो.
हम्म. ओके.
को अभी
आपलं बघूया आता पत्ते काय आलेत.
आई सब
कोणते पत्ते आलेत? हा? हा?
नो चीटिंग
चलो अभी मैंने डाई खेल
आपल्याला बघा काय पत्ते आलेत.
हे हे वाला कार्ड कोणतं
लिया.
ग्रीन वाला आला एक.
असतं एक सेकंड रुको.
आता काका खेळ थांब
थांबा.
मी डालू का?
थांब नाही काकाचे टाइम
ए,
कसा आहे पत्ता?
UNO खेळतोय आम्ही रिवर्स तुझी डाई
टाकलाय रिव्हर्स ब्रो.
परत.
परत.
पत्ते संपवायचेच आहेत खेळ.
आता कुठलं घेऊया आपलं?
जाऊन
आपल्याकडे पत्ता आहे. Come on yes
आता?
come on guys आता आम्ही खेळतो नंतर भेटू.
A few minutes later.
अरे काय
तीन पत्ते राहिलेले आहेत आपले फक्त. आणि सगळ्यांकडे किती पत्ते आहेत बघा. रेड आलेले आहे रेड आता.
चल चल
येस आणि हे बघा चार परत आले कारण मी जिंकत होतो पण कॉट बोललो नाही.
चल येस यही तो गेम है.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए।
UNO बोलला नाही
कॉट नाही UNO
UNO UNO बोलायचं ना हा कॉट बोलले हे आणि मी UNO बोललो नाही. परत चार माझे एक्स्ट्रा आले. आता मी टाकायचं ना?
हो नाही नाही झालं तुझं.
ते होतो ज्यादा उडा उड्या म्हणजे
पहिल्यांदा जिंकलाय. रेड
रेड टाकला का? चला आता आम्ही खेळतोय मजा येते गेम खेळायला.
मीना
समजला ना गेम मस्त गेम आहे.
मीना मावशी.
आणि माधुरी काय बनवणार आहे? UNO खेळून झाल्या कसं मज्जा आली?
मजा आली. मजा तुला आली आम्ही तर खेळलो भरपूर.
हो मस्त मजा आली UNO खेळून. आणि आता काहीतरी माधुरी जेवण बनवते काय बनवते ते बघूया.
आज आता आपण बनवूया चिकन बिर्याणी. आज संडे आहे.
येस.
शुभ तनू मला तांदूळ धुवायला दे ना काहीतरी.
आणि इकडे बघा चिकन बिर्याणी बनते सगळ्यांसाठी. मी काय चिकन खात नाहीये सो मी काहीतरी व्हेज खाईल.
अंडी उकडू
अंडा आहे अंडा चालेल. टोप बघा केवढा मोठा आहे. एवढी बिर्याणी
एक किलो
एक किलो करणार?
आणि आता मस्त बघा मॅरिनेट केलंय अंडा आणि त्यामध्ये मस्त बटरमध्ये टाकलेलं आहे. चिकन मिक्स केलंय, अंडा पण टाकलाय आणि इकडे
अंडा कारण तुला मसाला लागत नाही ना अंड्याला, म्हणून मग.
येस मसाला चांगला असेल तर चांगलं लागतं है ना, जरा टेस्टी लागतं.
अंडा खाली टाक.
इकडे राईस पण आहे बघा, लेअरवाली करते माधुरी बिर्याणी. मोदक खातोय आता आम्ही.
काय त्याला खेळायला पाहिजे
शौर्य आणि तिथं
पाणी नाही पाजून आणले त्यांनी तिला धरून म्हणून त्याला ताण लागली. गप्प आहे. हा आता खेळ अरे त्याला ताण लागली मेन काही
जेवून आले जेवून आले ना
काय जेवले
फोटोच नाही आले फोटो दादाच्या मोबाईल
फोटो काढायचे नाही काय
गाणं कसं बघतोय, गाव सुटे ना.
बाय
तू कर तू कर तू कर
बाय रुद्र कुठे गेला होता सकाळी?
काय गेला हिरो दुसरा.
भरला.
कसं आहेस
आणि काय आणलं? होतं.
आणि आपला मल्हारभाई मल्हारभाई तू डोळे एकदम चमकीले दिसत आहे त्याच्यामध्ये. मंडळी सगळी गँग झोपलेली आहे. सो हा ब्लॉग इथेच संपूया. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जे नवीन आहेत ते. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच. बाय.